हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण V1 to V5 बघणार आहोत. क्रियापद घेणार आहोत राईट आणि 12 काळातली वाक्य आपण कशी लिहितो, कुठचं क्रियापद V1 to V5 मधलं कुठे कधी वापरतो, हे सगळं काही डिटेल पाहणार आहोत. व्हेरी इम्पॉर्टंट व्हिडिओ, नक्की शेवटपर्यंत पहा. क्रियापद आज आपलं आहे राईट म्हणजे लिहिणे. V1 write, V2 wrote, V3 written, V4 writing आणि V5 writes. बोर्डवर लिहिलंय ते वाचून दाखवते. V1 म्हणजेच असतं मेन वर्ब, मुख्य क्रियापद write. V2 past tense, भूतकाळ wrote. V3 past participle म्हणजे भूतकालवाचक धातुसाधित written. V4 present participle, वर्तमानकालवाचक धातुसाधित रायटिंग, ING वालं रूप. आणि V5 simple present tense, साध्या वर्तमान काळात आपण वापरतो आणि ते रूप होतं राईट्स. क्रियापदाला एस किंवा ES लागतो, राईटला एस लागतो. ओके, सो हे क्रियापद आपण घेऊन 12 काळातली 12 वाक्य V1, V2, V3, V4, V5 या डिव्हिजनमध्ये, या वर्गीकरणात लिहिणार आहोत. पाहूया कसं ते. आता राईट याचं पहिलं वाक्य साध्या वर्तमान काळात सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये होईल I write, मी लिहिते किंवा मी लिहितो. I write हे झालं साध्या वर्तमान काळातलं वाक्य. कुठचं क्रियापद घेतलं? राईट म्हणजेच मुख्य क्रियापद V1 घेतलं, सिंपल प्रेझेंट टेन्स साध्या वर्तमान काळात, म्हणून आपण त्या जागी लिहूया I write, बरोबर. राईट मुख्य क्रियापद V1 आपण इथे घेतलं. आता चालू वर्तमान काळ, present continuous tense. I am writing, I am writing, मी लिहित आहे. कुठचं रूप घेतलं? रायटिंग म्हणजेच कुठे? V4. I am writing, V4 मध्ये आपण घेऊ I am writing. V4 घेतला ING वाला, मी लिहित आहे. नेक्स्ट म्हणजे प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. वाक्य होईल I have written. I have written म्हणजे मी लिहिलेलं आहे, माझं लिहून झालेलं आहे. आता इथे कुठचं घेतलं आपण? रिटन म्हणजे घेतलं V3. I have written, V3.
I have written, V3 मधलं रिटन घेतलं आपण या ठिकाणी. त्याच्या पुढे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ आणि वाक्य होईल I have been writing. I have been writing. अर्थ मराठीत मी लिहित आहे बराच वेळ. बराच वेळासाठीची क्रिया आपण नेहमी चौथ्या काळात बोलतो, म्हणून मी बराच वेळ लिहित आहे. I have been writing, ING वालं V4 त्या ठिकाणी आपण घेतो. I have been writing. I have been writing. परत आपण राईटचं V4 घेतलं, रायटिंग. इथे प्रेझेंट टेन्सची चार वाक्य पूर्ण झाली. पास्ट टेन्स, भूतकाळ. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. वाक्य होतं I wrote. I wrote, मी लिहिलं, बस एवढंच. I wrote, मी लिहिलं. रोट साधा भूतकाळ असल्यामुळे भूतकाळी क्रियापद V2 आपण घेतो, म्हणून V2 मध्ये आपण ते वाक्य लिहूया I wrote. Rote घेतलं V2. त्याच्या पुढे past continuous tense. Past continuous tense, चालू भूतकाळ. वाक्य होईल I was writing. I was writing, मी लिहित होते किंवा मी लिहित होतो. भूतकाळात चालू असलेली क्रिया. I was writing. परत आपण रायटिंग घेतोय. रायटिंग मध्ये लिहूया V4. I was writing, V4 वापरतो आपण या ठिकाणी पण. त्याच्या पुढे पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भूतकाळ आणि वाक्य कसं होतं मग? I had written. I had written, मी लिहिलेलं होतं किंवा माझं लिहून झालेलं होतं. रिटन म्हणजेच आपण V3 घेतो या ठिकाणी. V3च्या कॉलममध्ये I had written. I had written. भूतकाळी फक्त हॅवचा हॅड झाला आणि रिटन घेतलं, V3 घेतलं. त्याच्या पुढे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भूतकाळ. वाक्य काय होईल? I had been writing. I had been writing म्हणजे मी लिहित होते किंवा होतो बराच वेळासाठी. बराच वेळ मी लिहित होते किंवा मी लिहित होतो. I had been writing. परत ING वाला रूप V4 घेतो त्या ठिकाणी आपण. I had been writing. V4 घेतला या ठिकाणी सुद्धा. I had been writing. आणि त्याच्या पुढचं, इथे आपली चारी पास्ट टेन्स, भूतकाळाची वाक्य संपतात. आता फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्समध्ये पहिलं सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. काय वाक्य करू? I shall write किंवा I will write. Shall किंवा विल दोन्ही चालतं आयला. I shall किंवा I will write. मी लिहीन, एवढंच. मी लिहीन. राईट म्हणजे मुख्य क्रियापद V1 आपण त्या ठिकाणी घेतो. I shall write किंवा I will write. मुख्य क्रियापद आपण या ठिकाणी घेतो write. I shall or I will write. आता पुढचा काळ फ्युचर कंटिन्युअस टेन्स, म्हणजे चालू भविष्यकाळ. त्या ठिकाणी वाक्य बनतं I will be writing. I will be writing. मी लिहित असेन. I will be writing. मी लिहित असेन. राईटचं कुठचं घेतो आपण? ING वालं V4 घेतो त्या ठिकाणी. I will be writing. मी लिहित असेन. I will be writing. V4 घेतो आपण रायटिंग. त्याच्या पुढचा फ्युचर परफेक्ट टेन्स, म्हणजे पूर्ण भविष्यकाळ. आणि वाक्य बनतं I will have written. I will have written. अर्थ काय होतो? माझं लिहून झालेलं असेल, मी लिहिलेलं असेल. I will have written. Written, V3. क्रियापदाचं रूप आपण घेतो V3. I will have written. मी लिहिलेलं असेल. V3 घेतलं या वाक्याला. आणि next one, future perfect continuous tense, चालू पूर्ण भविष्यकाळ. म्हणजेच वाक्य कसं बनणार आहे? I will have been writing. I will have been writing म्हणजे मी लिहित असेन बराच वेळ. बराच वेळासाठीची क्रिया चौथ्या काळात नेहमी आपण बोलतो. I will have been writing. मी बराच वेळ लिहित असेन. रायटिंग V4 ING वाला घेतो आपण या ठिकाणी सुद्धा. I will have been writing. I will have been writing. Full stop. Writing V4. 12 काळ झाले आपले. बघूया 12 वाक्य झाली आहेत ना. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 and 12. 12 काळ तर संपले. या कॉलमचं काय?
कधी वापरतो आपण? सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. पण जेव्हा ही किंवा शी किंवा इट हा कर्ता असेल तेव्हाच ते रूप वापरलं जातं. आत्ता आपला कर्ता आय आहे. आय असल्यामुळे ते रूप वापरलं जाणारच नाहीये. कसं वापरलं जाईल? साध्या वर्तमान काळात he writes किंवा दुसरं शी राईट्स किंवा तिसरं it writes. He writes, she writes, it writes. He writes म्हणजे तो लिहितो, शी राईट्स म्हणजे ती लिहिते आणि it writes म्हणजे ते लिहितं. तिन्ही आहेत एकवचनी सर्वनाम, singular pronouns. Simple present tense, साध्या वर्तमान काळातच फक्त हे वापरलं जातं. त्यामुळे सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात हीच तीन वाक्य आहेत जिथे आपण एस किंवा ES क्रियापदाला लावतो. त्यामुळे तिथे ही तीनच उदाहरणं. बाकी ठिकाणी आता इथे I write किंवा I shall किंवा will write, V1 वापरलं write. I wrote, past tense, भूतकाळ असल्यामुळे रोट हे एकदाच वापरतो आपण साध्या भूतकाळात, मी लिहिलं. तिसरं जे रिटन आहे ते परफेक्ट टेन्सेस मध्ये वापरतो, म्हणजे पूर्ण काळात वापरतो. I have written हा वर्तमान काळ आहे पूर्ण, I had written पूर्ण भूतकाळ आहे आणि I will have written पूर्ण भविष्यकाळ आहे. Present perfect, future perfect, past perfect, तिथे आपण रिटन तिसरं रूप लिहिलं. चौथं रूप रायटिंग. जिथे जिथे चालू काळ असा शब्द येईल त्या सगळ्या ठिकाणी आपण चौथं रूप ING वालं वापरतो. कसं लिहितो मग? I am writing, I have been writing, I was writing, I had been writing, I will be writing, I will have been writing. पुढचं, जिथे जिथे कंटिन्युअस शब्द आला त्या ठिकाणी आपण हे वापरलं. प्रेझेंट कंटिन्युअस, चालू वर्तमान काळ, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, चालू पूर्ण वर्तमान काळ, I was writing, past continuous, चालू भूतकाळ, I had been writing, past perfect continuous, चालू पूर्ण भूतकाळ, I will be writing, future continuous, चालू भविष्यकाळ, I will have been writing, future perfect continuous, चालू पूर्ण भविष्यकाळ. कंटिन्युअस हा शब्द जिथे येईल तिथे रायटिंग हे रूप वापरलं जातं, V4. आणि V5 मी आत्ता सांगितलं तसं सिम्पल प्रेझेंट टेन्स, फक्त साध्या वर्तमान काळात ही, शी, इट कर्ता असतानाच क्रियापदाला एस किंवा ES लावलं जातं. कधीही एरवी ते वापरलं जात नाही.
He writes, तो लिहितो. शी राईट्स, ती लिहिते. It writes, ते लिहितं. अशी ही रूपं V1 to V5. आज आपण राईट हे क्रियापद घेतलं. तुम्ही अशीच प्रॅक्टिस करा. राईट सोडून दुसरी क्रियापदं घ्या. आयच्या जागी दुसरी नावं किंवा सर्वनामं, नाउन्स ऑर प्रोनाऊन्स, नाम किंवा सर्वनाम बदला आणि प्रॅक्टिस करत राहा या पद्धतीने. लक्षात ठेवा, मराठी अर्थ जोडीला खाली दिलेलेच आहेत. मी लिहिता लिहिता, व्हिडिओ चालू असताना खाली ते जातंय, तुम्हाला दिसतंय ती लाईन खालची, त्यात मराठी अर्थ आहेतच. So all the best to you. आणि जर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर काढून घेऊ शकता, मी बाजूला उभी आहे. Keep watching my videos. असेच व्हिडिओज पाहत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि thank you very much for watching this video today. Bye bye.